या राणे घराण्याची, या राणे घराण्याची कोकणाशी नाळ आहे, कोकणाशी नाळ आहे. दादा राणे महाराष्ट्राची शान आहे, दादा राणे महाराष्ट्राची शान आहे, दादा राणे महाराष्ट्राची शान आहे. या राणे घराण्याची, या राणे घराण्याची कोकणाशी नाळ आहे, कोकणाशी नाळ आहे. दादा राणे महाराष्ट्राची शान आहे, दादा राणे महाराष्ट्राची शान आहे. दादा राणे महाराष्ट्राची शान आहे. ठाण्या वाघ कोकणचा गरजतो देशभर, ठाण्या वाघ कोकणचा गरजतो देशभर.
ठाण्या वाघ कोकणचा गरजतो देशभर, ठाण्या वाघ कोकणचा गरजतो देशभर.
नाही कुणाची बघा हिम्मत आजवर, नाही कुणाची बघा हिम्मत आजवर.
नाही कुणाची बघा हिम्मत आजवर, नाही कुणाची बघा हिम्मत आजवर.
कीर्तीचा पोवाडा, कीर्तीचा पोवाडा जगभर गात आहे, जगभर गात आहे.
दादा राणे महाराष्ट्राची शान आहे, दादा राणे महाराष्ट्राची शान आहे, दादा राणे महाराष्ट्राची शान आहे.
विकास कामे करून त्यांनी मान बघा उंचावली, विकास कामे करून त्यांनी मान बघा उंचावली.
विकास कामे करून त्यांनी मान बघा उंचावली, विकास कामे करून त्यांनी मान बघा उंचावली.
जेथे जाते तेथे त्यांनी कीर्ती आपली गाजवली, जेथे जाती तेथे त्यांनी कीर्ती आपली गाजवली.
जेथे जाते तेथे त्यांनी कीर्ती आपली गाजवली, जेथे जाते तेथे त्यांनी कीर्ती आपली गाजवली.
बुवा मोठे पण सांगत नाही, पण जर भजन रसिक मायबाप असतात ना, तुझ्या दुप्पट जर बक्षीस घेतलं नसतं ना, बुवा मूछ काढून टाकली असती. लक्षात ठेवा, पारकर बुवाचा नाद करू नको बुवा, प्रामाणिकपणे सांगतो. ते भजन रसिक मगाचे जर असते, तुझ्या दुप्पट बक्षीस नाही घेतलं असतं तर पारकर बुवा नाव नाही सांगितलं असतं बुवा, लक्षात ठेवा. हा, म्हणून सांगतो, जेथे जाती तेथे त्यांनी कीर्ती आपली गाजविली, जेथे जाती तेथे त्यांनी कीर्ती आपली गाजविली.
जेथे जाते तेथे त्यांनी कीर्ती आपली गाजवली, जेथे जाते तेथे त्याने कीर्ती आपली गाजवली.
अभ्यासू नेता म्हणून, अभ्यासू नेता म्हणून त्यांनी जगी नाव आहे, त्यांचं जगी नाव आहे.
दादा राणे
महाराष्ट्राची शान आहे.
दादा राणे महाराष्ट्राची शान आहे. दादा राणे महाराष्ट्राची शान आहे.
निलेश दादा, हा निलेश दादांचा मोठा कोकणी आहे सिंहाचा वाटा. निलेश दादांचा मोठा कोकणी आहे सिंहाचा वाटा.
निलेश दादांचा मोठा कोकणी आहे सिंहाचा वाटा. निलेश दादांचा मोठा कोकणी आहे सिंहाचा वाटा.
सिंधुदुर्ग रत्नागिरी आहे मोठा फौज फाटा. सिंधुदुर्ग रत्नागिरी आहे मोठा फौज फाटा.
सिंधुदुर्ग रत्नागिरी आहे मोठा फौज फाटा. सिंधुदुर्ग रत्नागिरी आहे मोठा फौज फाटा.
तरुणांच्या ताईत, तरुणांच्या गळ्यात हुकमी ताईत आहे, हुकमी ताईत आहे.
दादा राणे महाराष्ट्राची शान आहे. दादा राणे महाराष्ट्राची शान आहे. दादा राणे महाराष्ट्राची शान आहे.
निलेश भाई आमदार, नाव त्यांचं दमदार. निलेश भाई आमदार, नाव त्यांचं दमदार.
निलेश भाई आमदार नाव त्यांचे दमदार. निलेश भाई आमदार नाव त्यांचे दमदार.
बघा, तीन वेळ हॅट्रिक पूर्ण केली नितेश साहेबांनी. आणि आता तुम्हा आम्हा सर्वांचा स्वाभिमान मत्स्य आणि बंदर विभागाचे केंद्रीय मंत्री म्हणून आज कॅबिनेट मंत्री, सॉरी, मत्स्य आणि बंदर विभागाचे कॅबिनेट मंत्री म्हणून आज बघा नितेशजी राणे साहेब झालेले आहेत. एकदा जोरदार टाळ्या सर्वांनी त्यांच्यासाठी वाजवूया. आणि भविष्यामध्ये कोंबडा देवीच्या कृपेने आणि माझ्या दत्तगुरूंच्या कृपेने निलेशजी राणे साहेब सुद्धा एक दिवस मंत्री, कॅबिनेट मंत्री झाल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मी आपल्या सर्वांना देतो. दत्ता सामंत साहेब साहेबांसारख्यांची जर साथ निलेश राणे साहेबांच्या पाठीशी जशी आहे तशी आहे, त्यामुळे शंभर टक्के एक दिवस निलेशजी राणे सुद्धा कॅबिनेट मंत्री झाल्याशिवाय राहणार नाही, हा आत्मविश्वास देतो. हा हा नितेश भाई आमदार, नाव त्यांचं दमदार. नितेश भाई आमदार, नाव त्यांचं दमदार.
नाव त्याचे दमदार.
दूरदृष्टी ठेवून केला त्यांनी कारभार, दूरदृष्टी ठेवून केला त्यांनी कारभार.
दूरदृष्टी ठेवून केला त्याने कारभार, दूरदृष्टी ठेवून केला त्याने कारभार.
विधान भवनामध्ये, विधान भवनामध्ये त्यांना मोठा मान आहे, त्यांना मोठा मान आहे.
दादा राणे महाराष्ट्राची शान आहे, दादा राणे महाराष्ट्राची शान आहे, दादा राणे महाराष्ट्राची शान आहे.
कोकणची जनता सारी जीवा फाड प्रेम करी, कोकणची जनता सारी जीवा फाड प्रेम करी.
कोकणची जनता सारी जीवा फार प्रेम करी, कोकणची जनता सारी जीवा फार प्रेम करी.
आणि म्हणून बघा या राणे परिवारावर या कोकणची जनता जीवा फाड प्रेम करते. स्वतःच्या जीवापेक्षाही या कुटुंबाची काळजी घेणारे माझे सर्व सिंधुदुर्ग रत्नागिरी वासी आहेत, कारण का त्यांचं कर्तृत्व महान आहे. आणि म्हणून ह्या बघा मगाशी गुंडूबुवा की हा गुंडूबुवांनी सांगितलं की या महाराष्ट्रामध्ये पहिला नेता असा असेल ते आमचे नारायण राणे साहेब, स्वतः खासदार, एक मुलगा, दोन मुलगे आमदार आणि त्याच्यामध्ये एक जण कॅबिनेट मंत्री. हे भाग्य कोणाच्या तरी नशिबी येत नाही, त्याच्यासाठी पुण्य कमवावं लागतं, समाजामध्ये वेळ द्यावा लागतो, समाजासाठी झटावं लागतं. आणि अशा महान राणे परिवाराला एकदा जोरदार सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांना अभिवादन करूया. आणि म्हणून सांगतोय, कोकणची जनता सारी जीवा फाड प्रेम करी, कोकणची जनता सारी जीवा फाड प्रेम करी.
कोकणची जनता सारी जीवा फार प्रेम करी, कोकणची जनता सारी जीवा फार प्रेम करी.
मुख्यमंत्री पुन्हा, मुख्यमंत्री पुन्हा व्हावे मागणे आमच्या चरणावरी, मुख्यमंत्री पुन्हा व्हावे मागणे आमच्या चरणावरी.
मुख्यमंत्री पुन्हा व्हावे मागणे आमचे चरणावरी, मुख्यमंत्री पुन्हा व्हावे मागणे आमचे चरणावरी.
घुमडाई देवीच्या, घुमडाई देवीच्या प्रकाश चरणी साकड घाली, प्रकाश चरणी साकड घाली.
दादा राणे महाराष्ट्राची शान आहे, दादा राणे महाराष्ट्राची शान आहे, दादा राणे महाराष्ट्राची शान आहे.
या राणे घराण्याची, या राणे घराण्याची कोकणाशी नाळ आहे, कोकणाशी नाळ आहे.
दादा राणे महाराष्ट्राची शान आहे.
हा?
दादा राणे महाराष्ट्राची शान आहे. दादा राणे महाराष्ट्राची शान आहे. दादा राणे महाराष्ट्राची शान आहे. दादा राणे महाराष्ट्राची शान आहे.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.